आणि परिचारकचं काय त्यांचं खटकलं मला काय माहिती. नरसाप्पा देशमुख पहिलं पांडुरंग कारखान्याचं व्हाईस चेअरमन होता
हम्म, हम्म.
आणि नरसाप्पा देशमुखाचा मी कट्टर कार्यकर्ता आणि परिचारकचा बी कट्टर कार्यकर्ता.
बर. नमस्कार, lok news आपलं स्वागत. मी समाधान मानसळे. सध्या पंचायत समिती जिल्हा परिषद रणधुमाळी सध्या चालू आहे. त्याच अनुषंगाने आपण आपण बातम्या करतो किंवा आपण अपडेट तुम्हाला देत असतो. प्रत्येक गोष्ट आपण तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. प्रत्येक ठिकाणची आपण तुमच्यापाशी अपडेट देत असतो. मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, माढा असेल, अशा बऱ्याच ठिकाणचे अपडेट तुम्हाला पोहोचत. अशाच पद्धतीनं या करकंब ग गरकम गटामध्ये सांगवी या गावातील माजी सरपंच मोहन अडसूळ यांना आपण भेटायला आलो आलेलो आहोत. तर त्याच्या मागचं कारण महत्त्वाचं म्हटलं तर नरसाप्पा देशमुख हे नरसाप्पा देशमुख हे परिचारकचे कट्टर व्हाईस चेअरमन होते ते. आणि व्हाईस चेअरमन आणि इथं अडसूळ दादा एकत्रित असताना त्यावेळीचा कालखंड कसा होता आणि आताच्या याच्यामध्ये कालखंड कसा आहे आणि त्यांची सुरुवात कशा पद्धतीने होती आणि माजी सरपंच असताना देखील, म्हणजे माजी सरपंच आहे तर सरपंच असताना देखील बरीच त्यांनी कामे केली. त्याच अनुषंगाने करकंबचं आणि सांगवीचं एक नातं घनिष्ठ आहे. दोन मित्रांचं नातं जसं असावं तशाच पद्धतीनं सांगवी आणि करकंबचं नातं त्या पद्धतीने तशाच पद्धतीनं ज्या काला त्यावेळेस काय झालं, कसं झालं आणि आजपर्यंतचा जो कालखंड आहे तो कसा आहे ते आपण बघण्यासाठी त्या ठिकाणी आलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय त्यावेळेस होता, म्हणजे देशमुख तुमच्यासोबत होते, परिचारकचे कट्टर आणि व्हाईस चेअरमन पण होते त्यावेळेस.
नरसाप्पा देशमुख पहिलं पांडुरंग कारखान्याचं व्हाईस चेअरमन होता
हम्म, हम्म.
आणि नरसाप्पा देशमुखाचा मी कट्टर कार्यकर्ता आणि परिचारकचा बी कट्टर कार्यकर्ता मी त्यावेळेस.
बर. त्यावेळेस हम्म.
फक्त परती नरसाप्पाचं आणि परिचारकचं काय त्यांचं खटकलं मला काय माहिती.
हम्म. हम्म, हम्म.
फक्त मी नरसाप्पापाशी सारखं जायचो यायचो. राजाबापू पाटील ह्या बोशे गटातनं, सांगवी गाव ही बोशे गटात होतं, बोशाचं राजाबापू पाटील बोशे गटात होतं.
हम्म. राजाभाऊ पाटील म्हणजे बोशाचं. हम्म, हम्म, हम्म.
बोशे गटात असल्यामुळं आम्ही बापूचं आणि माझं रिलेशन चांगलं आणि परिचारक पार्टीतनंच राजाबापू उभा राहत होतं म्हणून बापूचं आणि माझं संबंध चांगलं आलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आल्यानंतर परत त्यांनी काय केलं की तू राजाबापूचा आहे, तो नरसाप्पाचा आहे, म्हणून मला परिचारकनं डावललं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझी नरसाप्पाची नाळ एक झाली.
बर.
तेव्हापासून मी माझं माझं आपलं ग्रामपंचायत लेवलला माझी मी काम करतोय.
हम्म. हम्म. बर. आता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही काय काम वगैरे कशी केली काय?
ग्रामपंचायतीने काम करताना मग परिचारक मालकांनी मला, प्रशांत मालकांनी बी सपोर्ट केला.
हम्म, हम्म, हम्म.
मालकाचं माझं परत इलेक्शन जमलं, मालकासंगट बी संबंध चालू झालं, नरसाप्पा संग चांगलं चांगलं संबंध झालं, राजाबापू एक्सपर्ट झालं, त्यांचा विषय काय आला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
तरी ह्या दोघांच्या सहकार्यानं गावाच्या ग्रामपंचायत निधीमध्ये एक चार पाच कोटी रुपये मी निधी आणला आणि गावाचा विकास केला.
हं. ती किती साली झालं ती?
आता ही एक तीन चार महिने.
तीन चार महिने झालं.
हा.
बर. मग आता नरसाप्पा देशमुख आणि आता आदिनाथ देशमुख हे जिल्हा परिषदसाठी उभा आहेत, तर ते कसं बघता वर, कसा त्यांचा कालखंड आदिनाथ देशमुख वगैरे त्यावेळेस काम करत असताना?
आता आता काय झालंय, नरसाप्पा देशमुख परिचारकला विरोध होता.
हा. हम्म.
आता नरसाप्पा देशमुखाच्या मुलाला हो करत होते, हो करत त्यांचं काय आता त्यांचं काय वैयक्तिक आपलं ती ती मोठी लोक आहेत ते, त्यांच्याबद्दल आपण काय बोलायचं काय गरज नाही.
नाही, अगोदर ते काम करत होते त्यामध्ये परिचारक, परत कसं काय विरोध झाला त्यांचा? बर. हा.
पण त्यांच्यासाठी आम्हाला गव्हासण किलो रगडायची पाळी आली.
बर बर. हम्म. हम्म हम्म. बर. त्यावेळेस त्रास झाला.
हम्म त्रास झाला मला.
हा. बर.
हम्म पण आता नरसाप्पा आहेत, नरसाप्पाच्या मागेच मी सपोर्ट नरसाप्पाला करणार.
हम्म. परत
परिचारक बी मालक आहेत, आपलंच आहे, सगळे एकत्र आले आपण परिचारक मालक नरसाप्पा यासनी आम्ही सपोर्ट करणार.
परत सगळे एकत्रित आले. हम्म. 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 बर.
हम्म.
मग आता आदिनाथ देशमुखची कशी पार्श्वभूमी आहे नेमकी तुम्ही काय?
आदिनाथ देशमुखाची काम करण्याची पद्धत चांगली आहे.
बर.
ते आता काय ग्रामपंचायतीला फक्त गाव बघत होतं, आता जिल्हा परिषद मध्ये जाणार आहेत म्हणजे जिल्हा परिषद मध्ये त्यांचा परिचय चांगला आहे, ते कोणी बी काहीतरी निधी येऊ शकतो, ते आपल्याला सपोर्ट करतील, आम्ही त्यांच्या मागं त्यासनी सहकार्य करू.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे आता तुम्ही नरसाप्पा देशमुख पासून ते आतापर्यंत त्यांच्याशी तुमचा संबंध वगैरे आहेत, मैत्री आहे त्या पद्धतीची, तर त्यावेळेस आदिनाथ देशमुख नेमकं काय करत होते पहिल्यांदा ते ग्रामपंचायत सदस्याच्या अगोदर काय कसा प्रभाव?
हो. हम्म. ज्यावेळी मी नरसाप्पा देशमुख संगत होतो त्यावेळी आदिनाथ देशमुख ग्रामपंचायत सदस्य नव्हता.
हम्म. हम्म.
त्या आदिनाथ देशमुखाला म्हणजे आप्पाच्या काळात ज्यावेळी व्हाईस चेअरमन होतं तेव्हा आदिनाथ देशमुख एवढं राजकारणात ऍक्टिव्ह नव्हतं.
हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
आता एक दहा पंधरा वर्ष झालं झालं माझा आणि आप्पाचा चांगलं तीस चाळीस वर्षाचा संबंध आहे.
बर. बर.
हम्म.
मग आदिनाथ देशमुखच्या माध्यमातून आतापर्यंत काय अशी कामं वगैरे झालेली तुम्हाला काय?
हो, आदिनाथ देशमुखाच्या काळात मला काम झाली.
बर.
दलित वस्तीतनं मला एक त्यांनी वीस पंचवीस लाखाची कामं टाकलीत त्यांनी.
बर.
हम्म.
मग आता काही ठिकाणी त्यांच्यावरती थोडीशी टीका टिप्पणी होती बाबा काय कामासंदर्भात, तसं वाटते का माणूस तसा असेल काय?
नाही ना, आता ती प्रत्येकाचं इच्छा वेगळी आहे ती.
हम्म हम्म.
आता माझं माझं मन मोकळं आहे म्हणून मी बोलतो.
हम्म हम्म.
आता कोणाचं कोण दुमत आहे ती ती बघून येते, ती मी काय बोलू शकत नाही.
बर. बर.
फक्त आमच्या सांगवीसाठी त्यांनी एक वीस पंचवीस लाखासाठी मला मदत केलेली आहे.
हम्म. हम्म हम्म.
कामासाठी बरं का, पैशाचा नाही विषय, काम आणण्यासाठी वीस पंचवीस लाखाची कामं जी होती त्यासाठी मदत केलेली आहे.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म. बर. आता म्हणजे तुम्ही पण सरपंच होता, आता ते सरपंच आहे, सरपंचाला बऱ्याच काय अडचणी येत असतात, पण त्यातून काम करणारा सरपंच हा ग्रेट मानला जातो.
हो. हम्म. हो हो.
कुठल्या कुठल्या माध्यमातून आपल्या गावाला निधी म्हणजे आणणं फार महत्वाची गोष्ट आहे, कारण की तो त्या पदावर बसलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ते निधी फार महत्वाची गोष्ट आहे.
गावाला निधी आणला पाहिजे. हो हो. हो.
कारण त्यांचा जो कालखंड आहे पाच वर्षाचा, त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी ते काम करणं गरजेची गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
कारण की काय काय वेळेस कसं होतं की सरपंच असतात फक्त नावापुरतं काम होत नाही, काय नाही, मग गाव पुढे जात नाही.
हम्म. हम्म.
आज तुम्ही किती कोटीचा निधी म्हणला तुम्ही आणला?
तुम्ही आठ नऊ कोटीचा निधी आणलाय गावात, सहा महिन्यात आणलाय बरं का फक्त.
मग आठ नऊ कोटीचा निधी तुम्ही आणला आज. बर.
किती? सहा महिने फक्त.
हम्म हम्म.
प्रत्येक सरपंचाला पाच वर्ष अधिकार असतो, फक्त मी सहा महिन्यात आणलाय निधी.
हम्म. बर.
मग सहा महिन्यात निधी आणला, आपली काय काय कामं झाली आपली इथं?
काय नाही, गावात कुठले बी मशानभूमी झाली, मशानभूमी रस्ता झाला, गावातलं ब्लॉक झालं, बादलकोटचं समजा रस्ता झालं,
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
अंगणवाडी झाली, तालीम झाली, शाळा झाली,
हम्म. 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 बर.
भरपूर कामं झाली.
मग आदिनाथ देशमुख यांच्या आता बघितलं तर अडीच हजार घर घरकुल, अडीच हजार घरकुल आणली आणि पाच सहाशे काहीतरी विहिरी वगैरे दिल्या, रस्ते ज्याला मागेल त्याला रस्ता दिलेला आहे वगैरे.
हो, आली ती. हो. हम्म. हम्म.
तर मग असा सरपंच आज जिल्हा परिषदेसाठी उभा राहिलाय तर लोकांनी काय केलं पाहिजे, कसं उभं राहिलं पाहिजे?
त्याला सपोर्ट दिला पाहिजे.
बर.
हो, सपोर्ट दिला पाहिजे.
हां. मग असं तुमच्या जसं की आदिनाथ देशमुख तुम्हाला जशी मदत केली तशी आसपासच्या कुठल्या कुठल्या गावात अशा सरपंचाला मदत
आता ते काय मला माहित नाही, माझ्या माझ्या फक्त गावाचं बोलतो मी, ते बाकीच्या गावाचं किती दिलं आणि काय दिलं मला काय माहित नाही, फक्त गावातलं मी सांगतो.
बर. बर.
आज
मग आता कर करकंबमध्ये जसा म्हणजे काम केलेलं आहे तशाच पद्धतीनं या जिल्हा परिषदच्या माध्यमातून समजा ते निवडून आले तर तसं काम होईल असं वाटतं का?
हम्म. हो, होईल, शंभर टक्के होणार.
बर. मग सरपंच तुम्ही म्हणून कसा सरपंच हवा किंवा कसा एखादा आता कुठल्याही पदावर सांभाळताना कसा माणूस पाहिजे ते?
माणूस काय काम करणारा माणूस पाहिजे.
बर.
हम्म. पुढे त्याची इमेज पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म.
बाबा एखादा अधिकारी गेला तर तरी त्या माणसाला तिथं त्याचं ते वजन पडलं पाहिजे, असाच माणूस त्याचं पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
हम्म.
बरं, आदिनाथ देशमुख बद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगले आहे त्याचे इमेज चांगली आहे त्याची.
हम्म. हम्म. तर अशा पद्धतीनं आपल्या सोबत होते काका. तर एक महत्वाची गोष्ट आहे की एका एक सरपंच दुसऱ्या सरपंचाची तुलना करत असताना प्रत्येक सरपंच आपल्या आपल्या त्या त्यावेळेस कालखंडात तो ग्रेट असतो आणि काम करण्यासाठी पद्धत वेगळी असते. यांनी म्हणल्याप्रमाणे की सरपंचाची एक इमेज असणं फार महत्वाची गोष्ट आहे, कारण जो सरपंच स्वतःची इमेज करत असतो तो सरपंच ग्रेट असतो, कारण की ते गावाची इमेज असते, ते सरपंच इमेज नसते, गावाची इमेज असते. त्याच्यामुळं सरपंचाने ते त्याची इमेज ठेवली पाहिजे. सरपंचाने सरपंच इमेज ठेवल्यानंतर ती गावाची इमेज होत असते, त्या माध्यमातून आपल्याला काम येतात की जसं की तुमची वरती वळखी असल्या पाहिजे आणि त्याच्यामुळे तुम्ही निधी आणू शकताय. पण निधी आणत असताना देखील तुम्हाला कोणीतरी मदत करणारा माणूस हवा असतो. तशाच पद्धतीनं करकंबमधले आदिनाथ देशमुख म्हणजे नरसाप्पा देशमुख पासून ते हे राजकीय राजकीय पार्श्वभूमी आलेली आहे, ते आदिनाथ देशमुख पर्यंत आलेले आहे. पर त्या काळामध्ये नरसाप्पा देशमुख हे परिचारक गटाचे होते, परंतु नंतर काय कालखंडांनी आंतरिक काय गोष्टी झाल्यामुळं किंवा काय तर झाल्यामुळं ते परत थांबले होते. परत या ठिकाणी परिचारकचा गट बांधलेला आहे आणि परत अजून सगळी एकत्रित येऊन या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आदिनाथ देशमुख हे या रिंगणामध्ये उतरलेले आहे. परंतु आता याच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी काय कामं केली, ज्यांना ज्यांना सपोर्ट केला, तिथी लोक परत आदिनाथ देशमुखला सपोर्ट करतात का, किंवा आदिनाथ देशमुखनी अधिकाधिक कामं केल्यामुळे अधिकाधिक लोक त्यांना सपोर्ट करतात का, हे पण महत्वाची गोष्ट आहे. परंतु लोक सपोर्ट करतील असं वाटतंय, कारण की प्रत्येक ठिकाणी पोचलेला माणूस आहे आणि त्या माणसानं कामं केलेली आहेत, तर कामाच्या ह्याच्यावरती माणूस पुढे जात असतो, त्याच्या इमेजवर माणूस पुढे जात असतो. तशाच पद्धतीनं कदाचित या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील पुढे जाऊ शकतो, कारण की आदिनाथ देशमुख यांचं सरासरी बघितलं तर जे काय टर्म आहे त्यांचा एक दोन तीन असं पर्यंत म्हणजे मेंबरकीपासून म्हणजे मेंबरपासून जे डायरेक्ट सरपंचापर्यंत पदापर्यंत ते उत- चढता क्रम आहे, उतरता क्रम नाही आहे. तर आता या ही जी टर्म जी आहे, काय चौथी पाचवी जी टर्म आहे आदिनाथ देशमुख यांची, ती या ठिकाणी शंभर टक्के वर जाईल असं मानलं जाते. कारण की प्रत्येक लोकांकडून आदिनाथ देशमुख यांचं नाव होते. मग अधिक अधिक मतांना आदिनाथ देशमुख येतात का हे बघणं फार महत्वाचं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.